छत्रपती shivaji maharaj या आरमारासाठी जहाज इंग्रजांकडनं विकत घ्यावी लागायची, तोफा पोर्तुगीजांकडनं विकत घ्याव्या लागायची. इंग्रज जहाज देत होते, पोर्तुगीज तोफा देत होते, डच दारुगोळा देत होते. पण महाराजांनी विचार केला, इंग्रज आज जहाज देत आहेत, पोर्तुगीज आज तोफा देत आहेत, डच आज दारुगोळा देत आहेत, पण उद्या हे देणं यांनी बंदच केलं तर? आणि महाराजांच्या लक्षात आलं, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही ढासळतात, जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, ते स्वयंपूर्ण स्वावलंबी झालं पाहिजे. यासाठी महाराजांनी पहिलं काम केलं, रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजय दुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला. मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली. पुणे जिल्ह्यातल्या मावळला तोफा ओतण्याचा सगळ्यात मोठा कारखाना काढला. स्वराज्यासाठी लागणारा दारुगोळा स्वराज्यातच तयार होऊ लागला. उद्योगशीलता आणि उद्यमशीलता हे महाराष्ट्राला महाराजांनी दिलेले अलौकिक गुण आहेत. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी ही कारखानदारी उभा केली आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात तरंगवू लागली. पण एखादं जहाज दर्यात गेलं, त्याच्यावर अवजड तोफ ठेवली तर तोफेच्या ओझ्यानं जहाज डचमळायचा सबब नेम चुकायचा. महाराजांच्या लक्षात आलं, काहीतरी केलं पाहिजे. आणि एके दिवशी महाराज विचार करून कल्याणच्या कारखान्यात पोहोचले. सगळ्या कामगारांना गोळा केलं, मी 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 सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीनं पळणार, किती ओझं ठेवलं तरी न डचमळणार, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. त्याच जहाजांच्या बळावर मराठ्यांच्या इंग्रजी आरमाराबरोबर लढाई झाली, इंग्रजांचा सपशेल पराभव झाला. आणि मुंबईच्या गव्हर्नरनं इंग्रजांच्या सुरतेच्या गव्हर्नरला कळवलं, जोपर्यंत शिवाजी महाराजांसारखी जहाज आपल्या आरमारात येत नाहीत तोपर्यंत मराठ्यांच्या आरमाराचा पराभव करणं आपल्याला शक्य होणार नाही. सुरतेच्या गव्हर्नरनं शोध घेतला, असं कसलं जहाज आहे, अशी कसली जहाज मराठ्यांकडे आहेत की त्यांचा पराभव आपण करू शकत नाही. माहिती घेतली, त्याच्या लक्षात आलं, हे महाराजांनी निर्माण केलेलं जहाज आहे. ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं. संगमेरी जहाज ही महाराजांची निर्मिती आहे साडेतीनशे वर्षापूर्वीची. सातशे किलोमीटरची किनारपट्टी लागली महाराष्ट्रात. ही किनारपट्टी सुरक्षित करण्यासाठी महाराजांनी त्या किनारपट्टीवर तब्बल पंच्याऐंशी किल्ले उभारले. दर्या जंजिरा घ्यायचा प्रयत्न केला, अपयशी झाले महाराज. अखेर जंजिराच्या उरावर महाराजांनी दुसरी. ज्या दिवशी विमानांचा शोध लागला त्या दिवशी गडकोटांचं महत्व संपलं. तोपर्यंत गडकोटांचा कोणी पराभव करू शकत नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी या सिंधुदुर्गाचं काम चालू आहे. त्या सिंधुदुर्गाच्या किल्लेदारला महाराज सूचना काय पाठवतायत माहिती आहे? महाराज सांगतायत त्या इंग्रजांकडनं शिस मोजून घेणं, धूर्त आहेत, फसवतील, कळणार नाही.
काय सांगतायत आणि महाराज, वाळू नीट धुवून घेणे, वाळू माती तशीच राहिली आणि अशी वाळू जर तुम्ही बांधकामात वापरली तर समुद्राच्या लाटाने माती वाहून जाईल आणि वाळू पोकळ होईल, सबब बांधकाम कोसळेल. हा राजा किती बारकाईनं विचार करतोय. या सिंधुदुर्गाचं काम बघायला महाराज सिंधुदुर्गावर पोहोचले आणि चालता चालता अचानक महाराजांचा डावा पाय तिथल्या ओल्या बांधकामावर पडला, बाजूला झाले आणि सरसर सगळे कामगार पुढे आले. महाराज बरं झालं. अरे बांधकाम खराब झालं. नाही महाराज, एवढं मोठं काम आपण उभारत आहात, आम्हाला असं वाटत होतं की आपलं अस्तित्व इथं सतत राहावं, आपण आमच्या सोबत असावं. आता या या ठस्यांच्या रूपानं महाराज आपण सोबत राहाल. तोपर्यंत महाराजांचा उजवा हात तिथल्या चुन्याच्या ओल्या गिलाव्यावर पडला. ल महाराजांचं हे सिंधुदुर्गावरचं जिवंत कर्तृत्व स्मारक आहे. दर्यावर बेपनाह हुकूमत गाजवणार बेपनाह. जेम्स डगलस आपल्या अराउंड बॉम्बे या ग्रंथात अठराशे पंच्याऐंशी साली लिहितो, अरे दुर्दैव त्या शिवाजी राजांना आयुष्य कमी पडलं रे, नशीब ते शिवाजी महाराज जमिनीवर जन्माला आले, ते जर पाण्यावर जन्माला येते ना तर दीडशे वर्ष राज्य करणं लांब राहिलं, इंग्रजांना हिंदुस्थानचा नीट चेहरा सुद्धा बघता आला नसता. साडेतीनशे वर्षापूर्वी काय विलक्षण काम केलं, किती अफाट कार्य आहे. ॲबे करे नावाचा एक फ्रेंच प्रवासी रोह्याच्या कार्यालयात आला. त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं. दर्यावर हुकूमत आता महाराजांची, तेव्हा राजापूरपर्यंत प्रवास करायचा झाला तर मराठ्यांच्या कार्यालयातनं परवाना घेतल्याशिवाय त्याला पुढे सरकता येत नव्हतं. ह्या ॲबे करे रोह्याच्या कार्यालयात पोहोचला परवाना हवाय म्हणून. पण परवाना घेता घेता त्यांनी काही प्रश्न विचारले. इंग्रज हुशार का? याचं कारण त्यांची जिज्ञासा जागृत आहे. आम्ही मागं का? कारण आमची जिज्ञासाच उरलेली नाही. सगळ्यात मोठी अडचण. महाराज का घडले याचं कारण मासाहेबांनी महाराजांची जिज्ञासा कायम जागृत ठेवली, कायम. हा ॲबे करे सतत प्रश्न विचारतो, सतत. आमचं काय माहितीये, आम्ही आमच्या पोरांची जिज्ञासा मारून टाकली. इंग्रजांना गुलाम हवे होते, त्यांना मालक म्हणून इथं राज्य करायचं होतं, म्हणून मॅकॅलॉनची शिक्षण पद्धती बनवली, ती गुलाम मेंदू बनवणारी. अजूनही आम्ही तेच शिकतो आहोत, गुलामांच्या फौजा तयार करतो आहोत. बाकी घरात सुद्धा आमचं वेगळं काही चालत नाही. तुम्ही कधी बघितलं असेल, एखादं लहान मूल रांगत असतं, आई काहीतरी कामात असते, ते रांगत रांगत अंधाऱ्या खोलीच्या दिशेने निघालेलं असतं. अचानक आईचं लक्ष जातं, आई म्हणते, ए नको जाऊ, भाऊ आहे.
ते मुलगं थबकतं, तिथून फक्त आईकडं बघतं. आईचं दुर्लक्ष झालं की ते परत अंधाराच्या दिशेने जायला सुरुवात करतं. धाडस त्याच्यात नैसर्गिक आहेच, ते धावतं अंधाराकडं. आई परत बघते, सांगितलं ना नको जाऊ, अंधारात भाऊ असतो. ते थोडं थबकतं. परत आई कामाला लागली की परत त्या अंधाराच्या दिशेने धावायला लागतं. आई बघते, धावत येते, त्याला उचलते, सांगितलं होतं ना जाऊ नको, भाऊ आहे. ते नैसर्गिक धाडसानं अंधारात जाणारच होतं. आम्ही त्याला उचललं, थांबवलं, मर्यादा घातली, बंधनं टाकली, त्याला नाही जाऊ दिलं. त्याच्या अर्धजागृत मनावर लहानपणीच आम्ही संस्कार केला, अंधारात बाऊ असतो. तो इतका पक्का बसतो की पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी पट्ट्या अंधारात जात नाही. दोष त्याचा नाही, काय पेरलंय तुम्ही त्याचा आहे. आता एवढ्या लोकांनी सांगितलं असेल, कधी कुणी बाऊ बघितलाय का? का कशासाठी? मला कधी कधी बरं वाटतं सावंत साहेब, मी फिजिक्सचा प्राध्यापक आहे, पण वर्गात फिजिक्स शिकवता मला कायम एक खंत होती. मी कायम काय शिकवायचो न्यूटन्सला, Einstein's formula, Edison's rule. मला असं वाटलं की असं का नाही Patil's formula, Sawant's rule, Chavan's law. याचं कारण आहे आम्ही पुढं निघालो, भाऊ आहे. म्हणजे बरं वाटतं कधी कधी सफरचंदाच्या झाडाखाली बरं झालं न्यूटनच बसला होता, म्हणून गुरुत्वाकर्षणाचा शोध तरी लागला. जर आपल्याकडचा एखादा बसला असता तर, आणि नेमकं सफरचंद खाली पडलं असतं तर काय प्रश्न आला असता त्याच्या मनात? तो म्हटला असता बरं झालं मी असतानाच पडलं. का पडलं हा विषयच नाही, मी असताना पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं दुसरं कुणी नाही, हम अकेले मालिक. आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यानं विचारलं बाबा सफरचंद खाली का पडलं, बाबा म्हणणार खाना बाबा गप, काय व्याप कमी आहेत का आधी? कसा न्यूटन तयार होणार आहे? मासाहेबांनी अडवलं नाही महाराजांना, अजिबात नाही. का जहाज तयार करू शकले महाराज स्वतःच्या बुद्धीनं? ही जिज्ञासा आहे, उत्तर शोधायची आहे. हे जिज्ञासू आहे, तो महाराजांच्या कार्यालयातल्या अधिकाऱ्याला विचारतोय, प्रत्येक लढाईत तुमचे महाराज यशस्वी होत आहेत, कशाच्या बळावर?
काय आहे महाराजांकडे असं? सैन्य तर मुठभर, शत्रू अफाट, आणि तरी महाराज यशस्वी होत आहेत. तुमच्या महाराजांच्या यशाचं कारण काय? आणि रोह्याच्या कार्यालयातला महाराजांचा तो अधिकारी सांगतोय, आमच्या महाराजांच्या यशाचं कारण एकच, अभ्यास, विलक्षण अभ्यास. सगळ्या क्षेत्रा प्रांतांचा आमच्या महाराजांचा अभ्यास आहे, खोलवर अभ्यास आहे. राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र, सार. एवढंच नव्हे, इतिहास महाराजांना तोंडपाठ आहे आणि भूगोल नकाशासारखा जणू त्यांच्या मस्तकात पक्का आहे. इथल्या वाटानं वाटा, डोंगरनी दऱ्या, नद्यानी नाले, महाराजांनी स्वतः प्रांता प्रदेशांचे नकाशे बनवून घेतले. विलक्षण अभ्यास, विलक्षण.